पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझं नाव विलास गजेंद्र निकम, पिराची कुरवली. माझा ट्रॅक्टरचा धंदा ऊसतोडीचा आहे, परंतु मी दोन हजार तेवीस चोवीसला एक मुकदमाला चार लाख रुपये दिले. दिले असताना त्याची त्यानं माझी फसवणूक केली. त्या मुकदमाचं नाव आहे सुभाष होमा ठाकरे, वावी बुदला, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. ह्याच्यावर मी दोन हजार तेवीस चोवीसला गुन्हा दाखल केला ग्रामीण पोलीस स्टेशनला. केल्यानंतर गुन्हा दाखल केला आणि त्याची दखल घेतली आजपर्यंत घेतलेली नाही. आणि घेतलेली नसून त्यांनी माझी काय रक्कम होती ती मुकदम निघून गेला. मला कोयती दिली नाही ती ती काय नाही आणि माझी फसवणूक केली आहे. त्याच्यामुळं त्या वर्षात माझं ट्रॅक्टर टेलर विकायची पाळी आली आणि मला कारखान्याचं पैसे भरावं लागलं. आणि आता दोन हजार पंचवीस सव्वीसला अक्कलकुवा तालुका काटीगाव इथं किशोर होमा ठाकरे, किशोर होमा वसावे नाही किशोर डोहऱ्या वसावे, किशोर डोहऱ्या वसावे हा मुकदम सहा लाख दहा हजार रुपये मी दिले. दिल्यानंतर मी दोन तारखेला इथून दसऱ्याच्या दोन तारखेला इथून गेलो. गेल्यानंतर तिथं मा गेला कळलं मी गेलेलो कळलं का तिथून निघून गेला. निघून गेल्यानंतर मी एक महिना तिची वाट बघितली आणि ती आता सध्या याला टोळी घेऊन कराडपाशी त्या कृष्णा कारखान्याला वाहतोया. आणि मला तिथं मग एक महिना काढल्यानंतर बाकीच्या लोकांनी दमदाटी केली की इथं राहू नको, नाहीतर तुझं काय खरं नाही म्हणून. तरी मी एक महिना तिथं तिथं राहिलो. आज गावल उद्या गावल, गावला नाही. सगळी कोयती दहा कोयती घेऊन त्या कृष्णा कारखान्याला गेला, तिथं धंदा चालू केला. माझा ट्रॅक्टर बसून आहे. माझ्या ट्रॅक्टर आता कारखाना ओढून न्यायला लागला आहे. आता मी काय करायचं ह्याच्यावर मला शासनानं ही द्यावं आणि मुकदमाला ताबडतोब कारवाई करून त्यांना लवकरात लवकर कारवाई करून त्यांना उचलण्याची परवानगी द्यावी. आणि आमचा कुठं तर ट्रॅक्टर मालका संघटनेचा किंवा सगळ्यांचं फसवणुकीचा धंदा ह्यांचा बंद करावा आणि ताबडतोब ह्यांना ही करून पकडून ह्यांच्यावर कारवाई करावी आणि पकडून ताबडतोब आमच्या ताब्यात द्यावं. आणि आमचं एकर शेती विकल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, नाही तर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आम्हाला. कारण आमची फसवणूक अशी झाली की आमचं सगळं घरादाराचं वाटोळं झालं आहे. एक एक महिना आम्ही घरदार कधी बघितलं नाही. ह्यांना एवढं मोठं पैसे देऊन कारखान्यानं आम्हाला पैसे दिलं, आम्ही बँक टू बँक व्यवहार केला आहे, असा हातासनं बी व्यवहार केला आहे. आणि ह्या मुकदमाने आमची फसवणूक केली, त्याच्यामुळे ह्यांना जास्तीत जास्त कारवाई लवकर होऊन ह्यांना ह्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन ताबडतोब निर्णय घ्यावा, ही शासनाला आमची नम्र विनंती आहे.
मी समाधान नाईक नवरे, पटवर्धन कुरोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझ्या भावाने आणि वडिलांनी जांभोरे येथील टोळी केली, साक्री तालुका, धुळे जिल्हा. एक बारा लाख सत्तर हजार रुपये आम्ही त्यांना दिलेले आहेत. तरी तिथं गेल्यानंतर एक तारखेला टोळी नव्हती, मुकदम नव्हता आणि फोन त्यांनी स्विच ऑफ करून ठेवले. त्यानंतर आम्हाला बऱ्याच तिथल्या लोकांनी त्रास दिला, काय अध्यक्षांनी त्रास दिला, पोलीस स्टेशननी कंप्लेंट घेतली नाही. आता मी इथं पट पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला तक्रार देऊन वीस दिवस झाले तरी अजून माझे त्यांनी नोंद घेतली नाही, जी माझ्याकडे सर पावती आहे.
माझं नाव सुशांत भारतगिरी गोसावी, राहणार पटवर्धन कुरवली. अं, बालाजी रंगनाथ खराटे आमचा मुकदम, त्याला सात लाख रुपये द्यायची बोली केली ते व तीन लाख बहात्तर हजार रुपये रोख घेतले ते आणि लेबर दिले नाही. आता स्वतःचा ट्रॅक्टर चालू आहे आणि आमचा मालकाचा ट्रॅक्टर घरी बसून आहे. कारखान्याचा आपण पैसे उचलून त्याला पैसे दिलेले आहेत आणि आता लेबर त्याचा ट्रॅक्टर भरून अं, ऊस घेऊन कारखान्याला जाते आणि आमचा ट्रॅक्टर घरी बसून आहे. नुकसान भरपाई भरपूर झालेली आहे. आम्हाला रान आता ऐकायला नाही, रान बी विकून त्याला पैसे दिलेले आहेत आम्ही. आता आत्म्याशिवाय काय पर्याय नाही.
मी कांतीलाल नाईक नवरे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा कार्यकारी सदस्य व सावकारग्रस्त शेतकरी समिती जिल्हाध्यक्ष. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही पाहतोय की सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त साखर कारखाने सोलापूर जिल्ह्यात आहेत आणि सगळ्यात जास्त फसवणूक ही सोलापूर जिल्ह्याची होती. माझ्या माहितीप्रमाणे शंभर ते सव्वाशे कोटी एका वर्षी सोलापूर जिल्ह्यातील ऊस वाहतूक ट्रॅक्टर मालकाची फसवणूक होते आहे आणि शंभर दीडशे कोटी जर फसवणूक होत असेल तर ही संघटित गुन्हेगारी का नाही? ज्या ज्या वेळेला माझ्या सोलापूर जिल्ह्यातील वाहन मालक तिकडं टोळ्या नाही मुकदमाला हुडकाय जाते ती त्यावेळेला त्यांच्यावर मारहाणीचे प्रकार घडले ते. आमच्या पंढरपूर तालुक्यामध्ये माढा मतदारसंघामध्ये एका शेतकऱ्याला दगडाने ठेचून ठेचून या मुकदमाने तिकडे टोळ्यांना गेलो मारलेलं होतं. आता हे किती दिवस चालणार असा प्रश्न आता सामान्य माणसाला पडला आहे. आणि प्रत्येक वाहन मालक हा या निमित्तानं मी आवर्जून सांगू शकतो की पाच ते सहा लाख रुपये फक्त कारखानदार वाहन मालकाला देतात आणि पदरचं पाच सहा लाख घालवून वाहन मालक स्वतःचा जमीन प्रसंगी गहाण ठेवून सावकारच्या दारात जातो आणि कर्ज काढून तो वाहन मालकाला वाहन मालक त्या मुकदमाला पैसे देतो. परंतु प्रत्येक वर्षी चाळीस टक्के मुकदम, एकूण मुकदमाच्या सोलापूर जिल्ह्यात चाळीस टक्के मुकदम हे वाहन मालकांनी फसवतं आणि दीडशे कोटीची फसवणूक साधारण Maharashtra मध्ये या निमित्तानं होते आहे. अण्णा गोपीनाथ विकास महामंडळ यांनी यांच्याकडे हजारो कोटी रक्कम पडून आहे. मग नेमकं ही रक्कम कशासाठी वापरली जाते? कामगारांनी तुम्ही कार कारखान्यावर शाळा काढून द्या, साखर शाळा शाळा काढून द्या, दवाखाना द्या. कामगाराच्या भवितव्यासाठी, आरोग्यासाठी तुम्ही काळजी करता, ती केलीच पाहिजे. पण वाहन मालकासाठी मुख्यमंत्र्यांनी सांगावं की काय त्याची सिक्युरिटी आहे की बँकेला कर्ज देताना कारखान्यामार्फत वाहन मालकाला पैसे दिले जाते, तर बँकेमार्फत दिले जाते, तर आणि मग वाहन मालकाला काय सिक्युरिटी आहे? वाहन मालकानं मुकदमाला पैसे द्यायचं, न्यूट्री करून घ्यायची, त्याचा काहीच फरक पडत नाही. चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला तर वर्ष, दोन दोन वर्ष, चार चार वर्ष असं गुन्हा दाखल झालं तरीसुद्धा आपलं पोलीस स्टेशन गुन्हा दाखवून तिकडं केस वर्ग केली जाते, परंतु तिथलं पोलीस स्टेशन तिथल्या मंत्र्याचं खासदाराचं ऐकत असल्यामुळं एकही मुकदम आज तागायत त्यांनी या ठिकाणी चारशे वीसच्या गुन्ह्याखाली पकडला नाही. खुलेआम गावातून मुकदम त्यांच्या भागातनं फिरतात, परंतु पोलीस स्टेशनला मात्र ती सापडत नाहीत. आणि आम्हाला असं वाटतं की तिथल्या मंत्र्याच्या, खासदाराच्या, आमदाराच्या, लोकप्रतिनिधीची संघटित गुन्हेगारी आहे, जेणेकरून Maharashtra तल्या शेतकऱ्यासनी, वाहन मालकासनी कोट्याचा चुना लावायचा आणि मग त्यांची तिकडली पोळी भाजून घ्यायची. आणि जर इकडं वाह वाहन मालकं जर संघटितपणे गेली, एखादा मुकदम उचलून आणला तर त्या मुकदम हिथं आणल्यानंतर तिथल्या पोलीस स्टेशननं ह्यांच्यावर किडनॅपची केस होती आणि हिथल्या हिथल्याच माणसाला, वाहन मालकाला दहा दहा लाख रुपये, सात सात लाख रुपये देऊन चेक असताना, त्याची नोटरी असताना तरीसुद्धा ह्यांना किडनॅपच्या केस केली, अटक केली जाते. हा भयंकर असा अन्याय आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील, त्याचबरोबर Maharashtra तील सर्व वाहन मालकांना मी या ठिकाणी एक आव्हान करू इच्छितो. आपण शंभर दोनशे रुपये दरासाठी ज्याप्रमाणे स्वाभिमानी संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करतो, त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील वाहन मालकाला विनंती आहे की आपण एक संघटितपणे असा मोठा लढा उभा केला पाहिजे, जेणेकरून आपली फसवणूक थांबली जाईल. यासाठी मी यासाठी माझा नंबर पा देतो आहे, सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव त्रेसष्ट या नंबरवर सोलापूर जिल्ह्यातील सर्व फसवणूक झालेल्या वाहन मालकांनी संपर्क करावा. आणि पुढच्या दोन चार दिवसात आपण एक तहसीलदारला निवेदन देऊ, पंढरपूरच्या तहसीलदार कचेरीवर आपण एक मोर्चा काढू, त्यानंतर कलेक्टर ऑफिसला आपण एकदा निवेदन देऊ आणि तिथे उपोषणाचं नियोजन करू.